काहीच करू शकत नाही, नाही तर तुडवलीच असती. सगळ्यांनीच तुडवले, सगळे आमच्या शेजारच्या बायका चिडलेले आहेत आणि आमचे नातेवाईक शेजारचे सगळे चिडलेले आहेत.
आमच्या इथं सगळे चिडले होते, पण आम्ही शांत बसलो.
आणि मला काही 10-5 पोरं नाहीत, एकच पोरग आहे माझं. आ? त्यांना मुलं नाहीत का?
नाही तर मेला असतं तिथं काय दिसलं असतं?
ते का त्यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे का? काय झालेलं आहे? कशामुळे असली बाई शाळेत ठेवायची? हा?
आणि तिथं आली तर तिला आम्ही हाणणार.
जसं की सुट्टी पडलं का आता काय
तिचा मला
आणि सांगितलं नाही शेजारच्या बाईने आम्हाला.
सांगितलेलं आणि आता त्याच्यामुळे तर कळलेलं आहे आपल्याला. हे आतमध्ये मोबाईल न्यायला अलाउड नाहीये त्यांना.
तुम्हाला अलाउड नाही का मोबाईल आतमध्ये? नाही, मग तू घरी सांगितलं नव्हतं का मारहाण झालं?
त्या मुलाला तर त्रास नाहीच झाला पाहिजे, पण त्याचं स्वागत आहे. शिव हा.
थांबा, तुम्हाला कधी कळालं का बाबा तुमच्या मुलाला मारहाण झाली आहे काय?
माझं नाव माया शिवाजी लोंढे. माझ्या मुलाला 2-4 दिवस झालं आम्हाला कळलेलं, 1 महिना झालं मारलेलं त्याला. आम्हाला काय माहित नव्हतं, त्याने काय आम्हाला घरी सांगितलेलं नाही. तो त्या नापास करताना भीतीपोटी त्याने सांगितलेलं नाही घरी. आणि 3-4 दिवस झालं आमच्या शेजारच्या इथं व्हिडिओ आला, व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. आणि व्हिडिओ आला शेजारच्या इथं, तेव्हा मला ते शेजारच्या बाईंनी सांगितलं की तुमच्या पोराला असं मारले म्हणून. ते बघितलं मी, तेव्हा मग मी चौकीत गेले. चौकीत गेले आणि कशा पद्धतीने मारले माझ्या पोराला बघा. आणि काही बी चुकी नसताना त्याची, काही बी चुकी नाही आहे त्याची. त्या फक्त मस्ती करतात. कुठल्या शाळेत मस्ती नाहीत करत पोरं, सगळ्याच शाळेत मस्ती करतात पोरं. बरं सांगायचं होतं पालकांना, तुम्ही बोलून घ्यायचं होतं पोरं मस्ती करतात म्हणून. पण हे कचऱ्याच्या डब्यात असं तोंड घालून लातांनी मारलं, हे पोरांनी व्हिडिओ चोरून काढलेला आहे थोडासा.
त्या बाईवर कारवाई
हा, आणि त्या बाईवर कडक कारवाई झाली पाहिजे. आम्हाला दुसरं काही नाही पाहिजे. त्या शिक्षकाला शाळेत पण नाही पाहिजे ना, हे प्रवेश नाही पाहिजे.
हा माझ्या मुलाला मारलं तर दुसऱ्याला बी मार.
आम्ही अजून आता हे मारले कसं तुम्ही बघा सर, आणि मग सांगा मला. असं लातांनी बुक्क्यांनी असं हात पिरगाळून केस लुचून लुचून कचऱ्याच्या डब्यात तोंड घालून असं मारलेलं आहे त्याला. मग तुम्ही असं मारू द्या ना मग.
मग तुम्ही मारहाण ते व्हिडिओ तुम्हाला मिळाले, तुम्ही विचारलं नाही का त्याला?
दोन आम्ही मारलं का?
आम्हाला काल परवा व्हिडिओ आली या.
आम्ही विचारलं त्याला, तो म्हणला माझी काय नाही आहे चुकी याच्यात, मला मी फक्त मस्ती करत होतो. मग बाकीची पोरं होती, बाकीची पोरं म्हणलं उठून गेली, मी मध्ये बसलेलो होतो आणि तो सापडला फक्त. आणि मग असं पद्धतीने मारलेलं आहे बघा. आणि ह्याच्या अगोदर पण 9वीचे विद्यार्थी पास होऊन गेलेले आहेत ना 10वीच्या वर्गात, त्या वर्गातल्या मुलांना पण असंच मारलेलं आहे. त्या मुलांची पण तक्रार आहे, पण त्यांच्याकडे सबूत नाही आहे.
पण त्यांच्याकडे सबूत नव्हता, सबूत नव्हता. आमच्याकडे सबूत आलाय म्हणून हे प्रकरण उघड केलं.
आणि या मुलांनी आता मोबाईल न्यायला शाळेत हे अलाउड नाही आहे, पण ज्या मुलांनी व्हिडिओ काढले ना त्याचं तर स्वागतच झालं पाहिजे. हा,
थांबा, तुम्हाला कधी कळालं का बाबा तुमच्या मुलाला मारहाण झाली आहे काय?
माझं नाव माया शिवाजी लोंढे. माझ्या मुलाला 2-4 दिवस झालं आम्हाला कळलेलं. एक महिना झालं मारलेलं त्याला. आम्हाला काय माहीत नव्हतं. त्याने काय आम्हाला घरी सांगितलेलं नाही. तो त्या नापास करताना भीतीपोटी त्याने सांगितलेलं नाही घरी. आणि 3-4 दिवस झालं आमच्या शेजारच्या इथं व्हिडिओ आला, व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. आणि व्हिडिओ आला शेजारच्या इथं, तेव्हा मला ते शेजारच्या बाईंनी सांगितलं की तुमच्या पोराला असं मारलंय म्हणून. ते बघितलं मी, तेव्हा मग मी चौकीत गेले. चौकीत गेले आणि कशा पद्धतीने मारलंय माझ्या पोराला बघा. आणि काही बी चुकी नसताना त्याची, काही बी चुकी नाही आहे त्याची. त्या फक्त मस्ती करतात. कुठल्या शाळेत मस्ती नाहीत करत पोरं, सगळ्याच शाळेत मस्ती करतात पोरं. बरं सांगायचं होतं पालकांना, तुम्ही बोलून घ्यायचं होतं पोरं मस्ती करतात म्हणून. पण हे कचऱ्याच्या डब्यात असं तोंड घालून लातांनी मारलं. हे पोरांनी व्हिडिओ चोरून काढलेला आहे थोडासा.
त्या बाईवर कारवाई व्हावा.
हा, आणि त्या बाईवर कडक कारवाई झाली पाहिजे. आम्हाला दुसरं काय नाही पाहिजे. त्या शिक्षकाला शाळेत पण नाही पाहिजे ना, हे प्रवेश नाही पाहिजे ना.
हा, माझ्या मुलाला मारलं तर दुसऱ्याला बी मार.
आम्ही अजून आता हे मारले कसं तुम्ही बघा सर, आणि मग सांगा मला. असं लातांनी बुक्क्यांनी असं हात पिरगाळून केस लुचून लुचून कचऱ्याच्या डब्यात तोंड घालून असं मारलेलं आहे त्याला. मग तुम्ही असं मारू द्या ना मग दोन
मग तुम्ही मारहाण ते व्हिडिओ तुम्हाला मिळाले, तुम्ही विचारलं नाही का त्याला?
आम्हाला काल परवा व्हिडिओ आली या.
आम्ही मारलं का? आम्ही विचारलं त्याला, तो म्हणला माझी काय नाही आहे चुकी याच्यात, मला मी फक्त मस्ती करत होतो. मग बाकीची पोरं होती, बाकीची पोरं म्हणलं उठून गेली, मी मध्ये बसलेलो होतो आणि तो सापडला फक्त. आणि मग असं पद्धतीने मारलेलं आहे बघा. आणि ह्याच्या अगोदर पण 9वीचे विद्यार्थी पास होऊन गेलेले आहेत ना 10वीच्या वर्गात, त्या वर्गातल्या मुलांना पण असंच मारलेलं आहे. त्या मुलांची पण तक्रार आहे, पण त्यांच्याकडे सबूत नाही आहे.
पण त्यांच्याकडे सबूत नव्हता, सबूत नव्हता. आमच्याकडे सबूत आलाय म्हणून हे प्रकरण उघड केलं.
आणि या मुलांनी आता मोबाईल न्यायला शाळेत हे अलाउड नाही आहे, पण ज्या मुलांनी व्हिडिओ काढले ना त्याचं तर स्वागतच झालं पाहिजे. हा.
तुमचं नाव सांगा आणि तुमच्या मुलाला मारहाण झाली आहे कधी कळालं तुम्हाला आणि मग काय तुमची तक्रार आहे शिक्षकांच्या विरोधात?
माझं शिवाजी शाबाजी लोंढे नाव.
हा.
आणि मला माझ्या मुलाला कळालं, म्हणजे हानमार का केलेलं कळालं तेव्हा मग मी दुसऱ्या दिवशी गेलो चौकीत. चौकीतनं मग चौकीत कंप्लेंट दिली. मग चौकीत कंप्लेंट दिली मी.
पण का मारहाण केली ती काय तुम्हाला कळलं कसे? पोरांनी सांगितलं होतं का घरी?
मग शेजार मुलांनी काही सांगितलेलं नाही मला. मग शेजारच्या बाईने सांगितलं मला, म्हणजे मोबाईलवर आलं होतं.
काय?
नाही, पण
मारीचं.
हा, मग काय केलं तुम्ही पुढे?
तर मग मी चौकीत गेलो.
इकडे बघ, माझ्याकडे बघ. तुझं नाव सांग, तू कितवीत शिकतो, नेमकं काय झालं होतं त्या दिवशी? इकडे वरती बघ.
माझं नाव जयेश शिवाजी लोंढे.
हा.
मी 9वी सीमध्ये शिकतो.
हा.
नुमोई शाळेत आहे मी.
हा.
आणि आम्ही ना त्या दिवशी आहे ना 3च्या सुमारात आहे ना आम्ही असंच नाही का गप्पा गोष्टी करत होतो.
हा, गोळका करून बसलो होतो.
टीचर हा घोळका करून बसलेलो. टीचर आल्या, आम्ही त्यांना गुड मॉर्निंग वगैरे बोललो.
हम्म.
टीचर म्हणले मी ह्या ह्या टायमिंगला मी अभ्यास नाही घेणार, तुम्हाला काय करायचं ते करा, फक्त शांत बसा.
हम्म.
आम्ही बोलायला लागलो, तरी पण टीचर म्हणल्या की शांत बसा शांत बसा. दोनदा तीनदा बोलल्या.
हा.
माझे शेजारी माझे मित्र होते, ते पळाले
हम्म.
आणि टीचर आले जवळ, त्याच्यामुळे ते पळाले आणि मीच गावलो त्यांना. टीचरांनी मला पुढे नेलं आणि मारलं.
हम्म.
काय दंगा करत होता काय?
मस्ती नाही, आम्ही बोलत बसलेलो.
मग काय केलं का मग?
लाता बुक्क्यांनी आणि परत कचऱ्याचा डबा आहे ना त्या कोपऱ्यात नेऊन नेऊन मारलं ते डबे.
हा. मग तुम्ही काय कुणाला व्हिडिओ कोणी केला?
मी घरी नव्हतं सांगितलं, मला भीती वाटत होती त्याच्यामुळे
हा, काय काय भीती वाटायची?
की नापास करतील वगैरे, त्याच्यामुळे.
हा, मग हे व्हिडिओ कोणी दिला घरच्यांना?
शेजारच्यांनी आमच्या ते म्हणले, हवा का तुमच्या मुलाला किती मारले.
काय म्हटला तो?
मला माझ्या हातात व्हिडिओ आलेला, पण मी नाही का घरी नव्हतं दाखवला.
हा.
कुणी काढला होता व्हिडिओ?
याच्या आधी अशा पद्धतीची मारहाण तुला कधी त्या शिक्षकांकडनं झाली होती का?
नाही नाही, त्या फर्स्ट टाइमच आलते आमच्या वर्गावर.
किंवा तुझ्या कशी? ओके.
त्या शिक्षिकेनं बाकीच्या मुलांना अशी मारहाण केलेली आहे का कधी?
मग?
काय काय आमच्या इथले दोघ तिघ जण बोलत होते की केले.
हो ना.
एक जण बोलतोय म्हणजे की ह्या टीचर.
मग मग तू पोलीस स्टेशनला तुम्ही तक्रार दिली?
हा, पोलीस म्हणले आम्ही कारवाई करतो.
काय म्हणले पोलीस?